काय सांगाल गेल्या सहा दिवसापासून सुरू असलेल्या चंपाषष्ठी उत्सवाची आज असतो आणि काय आहे चंपशे जय मल्हार सर्व खंडोबा भक्तांना मी चंपाषष्ठीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आज चंपाषष्ठी म्हणजे मार्शीष महिन्यातील षष्ठी या दिवशी भगवान शंकराने श्री खंडोबाचा म्हणजे मार्तंड भैरवाचा म्हणजे सदानंदाचा मल्हारीचा अवतार घेतला त्यामुळे या दिवसाचं खूप महत्व आहे ज्याप्रमाणे भगवान शंकराने अवतार घेतला आणि आज श्री खंडेरायाने मणीमल्ल्याचा संवार केला त्यामुळे या दिवसाला खूपच असे महत्त्व आहे मल्हार भक्तांसाठी हा सर्वात मोठा दिवस मानला जातो आणि या अवतार घेऊन मणिमल्ल्याचा नाश करून भगवान शंकर म्हणजे श्री मार्तंड भैरव खंडोबा या ठिकाणी आपल्या कुटुंबासहित वास्तव्य करतात त्यामुळे आपल्या जेदुर्गडाला कुलदैवत असे मानले जात जाते ज्याप्रमाणे कुलाचा उद्धार करणारे दैवत म्हणजेच कुलदैवत आणि ते श्री खंडेराय आहेत त्यामुळे संपूर्ण भारतातच नव्हे जगातसुद्धा श्री खंडेराचं आज पूजन केलं जातं सकाळीच खंडेराचे गट जेदुर्गडावर उठले त्यानंतर तळी भंडार करून भरीत याचा नैवेद्य राखून कांद्याची पात असेल दही भात असेल असा नैवेद्य देवाला दाखवला जातो आणि देवाची यथासांग पूजा केली जाते आनंदाने देवाचं नामस्मरण केलं जातं आणि या उत्सवाची सांगता होते